महिला बेपत्ता असल्याबद्दल पतीची तक्रार. पाहूया सविस्तर बातमी. गोंदवले येथे भावाला भेटून येते असं सांगून थदाळे येथील सौ अर्चना विकास भोसले वयवर्ष बेचाळीस या निघून गेल्या असून अद्यापर्यंत त्या घरी न आल्याने त्या बेपत्ता झाल्याचं दहिवडी पोलीस ठाण्यात नोंद झाली असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सांगितलंय. सविस्तर घटनाक्रम पुढीलप्रमाणे. थदाळे येथील अर्चना विकास भोसले वयवर्ष बेचाळीस या तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता गोंदवले येथून माहेरी भावाला भेटून येते असं त्यांचे पती विकास महादेव भोसले वयवर्ष पन्नास राहणार थदाळे तालुका माण यांना सांगून गेल्या होत्या. मात्र त्या परत आल्या नाहीत म्हणून दहिवडी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली आहे. Apala Awaaz news network, Eknath Waghmode, Dahiwadi.